सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 2 ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या म्हणजेच भाद्रपद अमावस्या आलेली आहे. अमावस्येला प्रारंभ होणार आहे 1 ऑक्टोबर मंगळवार रोजी रात्री 9 वाजून 38 मिनिटांनी आणि अमावस्या संपणार आहे 2 ऑक्टोबरला बुधवार रोजी रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी ही सर्व पितृ अमावस्या संपणार आहे. आणि याच वेळेपासून, या काळापासून अश्विन प्रतिपदा म्हणजे नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर सर्व पितृ अमावस्या पितृपक्षातील शेवटचा हा दिवस आपल्या पितरांना खाऊपिऊ घालून तृप्त करून परत त्यांची पितृलोकात पाठवणी करण्याचा हा दिवस असतो. अतिशय महत्त्वाचा हा दिवस असतो. पितृपक्षात तुमच्याकडून श्राद्ध तर्पण विधी झालेच असेल, समजा काही वेळा तुमच्याकडून राहून गेली असेल आपल्या पितृदेवांची पितरांची सेवा करणं, तर तुम्ही सर्व पितरीला जरी सेवा केली काही हरकत नाही. या दिवशी आपल्या पितरांना खाऊ पिऊ घालून तृप्त करायचं आहे आणि त्यांच्याकडून भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचे आहे आणि त्यांना परत पितृलोकात प्रसन्न मनाने पाठवायचं आहे. तर या दिवशी सर्वांनी हिरण्यदान अवश्य करायचं आहे. काही महाग नाही, काही तुम्हाला कष्ट नाही. तर काय करायचं आहे, सर्व पितृ अमावस्येला सकाळी करा, संध्याकाळी करा, पण मी म्हणेल सकाळी 12:30च्या आत हे हिरण्यदान केलं तर काही हरकत नाही. काय करायचं आहे तुम्हाला, सर्व पितृ अमावस्येला सकाळी न्हावून धुवून आंघोळ करून आपल्या देवी देवतांची छान पंचोपचार पूजा करायची. सर्व पितृ अमावस्या आहे, बाहेर कावळ्याला घास ठेवायचा आहे. वरण भात भाजी पोळी मिक्स भाजी, तांदळाच्या खिरीला सर्व पितरीला खूप महत्त्व आहे. महिलांनो, तांदळाची खीर अवश्य करा, रव्याची शेवयांची करू नका. तांदळाची खीर सर्व पितृ अमावस्येला आणि श्राद्ध विधीला खूप महत्त्वाची असते, म्हणून तांदळाची खीर आणि चपाती आपल्याला कावळ्याला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर दही भातसुद्धा कावळ्याला दक्षिण दिशेला अवश्य घास ठेवायचा आहे. गोमातेला, गाईला सुद्धा खीर पोळीचा नैवेद्य अवश्य खाऊ घाला. तर हा सर्व विधी आपल्याला 12 ते 12:30 वाजेपर्यंत करायचा आहे. थोडा वेळ झाला तरी 1 वाजेच्या आत आपल्याला सर्व पितृ अमावस्या श्राद्ध विधी वगैरे म्हणजे खाऊ पिऊ घालून तृप्त करायचं आहे आपल्या पितरांना. या वेळेतच करा, 1 ते 1:30च्या आतच करायचं आहे. 12 ते 12:30 ही वेळच खरी, हीच वेळ असते आपल्या पितृदेवांना खाऊ घालण्याची. तर सर्व पितृ अमावस्येला सकाळी 12 ते 12:30 किंवा नाही जमलं मग संध्याकाळी जरी तुम्ही केलं हिरण्यदान तरी काही हरकत नाही. काय करायचं आहे तुम्हाला, पिवळे नाही तर पांढरे पेढे, सव्वा पाव पेढे विकत घ्यायचे आहे. त्याबरोबर एक जानव्याचा जोड तुम्हाला पूजा साहित्य भांडाराच्या दुकानात जानव्याचा जोड मिळून जाईल आणि त्या पेढे, जानवं आणि 21 रुपये दक्षिणा. तुम्हाला जास्ती दक्षिणा द्यायची असेल तुम्ही देऊ शकता, याहून कमी द्यायची असेल 11 रुपये दिले तरी काही हरकत नाही. एखादा ब्राह्मण आला, तुम्हाला ही दक्षिणा हे हिरण्यदान द्यायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जर एखादा ब्राह्मण असेल तुम्ही तिथंही देऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन हे हिरण्यदान अर्पण केलं एखाद्या ब्राह्मणाला तरीही चालेल. सर्वांनी 1.25 पाव पेढे घ्या, त्यावर एखादा जानव्याचा जोड ठेवायचा, 21 रुपये दक्षिणा अवश्य ठेवा आणि तुम्ही ब्राह्मणाला हे हिरण्यदान देऊन त्यांना नमस्कार करून मग घरी यायचं आहे. बाहेर तिथं बाहेर मंदिराच्या बाहेर एखादा गरीब व्यक्ती असेल त्याला खायला प्यायला अवश्य द्या. पैशांच्या दानापेक्षा अन्नदान खूप श्रेष्ठ असतं. त्याचबरोबर पितृपक्षात कमी जास्त झालेल्या सेवा असतील आणि घराला पितृदोष असेल त्यामुळे येणाऱ्या अडीअडचणी या सर्व प्रखर पितृदोषातून मुक्तता मिळते आणि पितरांना शांतता मुक्ती मिळून ते सर्व पितृला प्रसन्न होऊन पितृलोकात परत जातात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून या दिवशी हिरण्यदान अवश्य करा. त्याचबरोबर या दिवशी सर्व जेवण बनवून पितृ जेवू अवश्य घालायचे आहे. तिथीला श्राद्ध केले असले तरी पण सर्व पितृला आपल्या पितरांना पुन्हा जेवू घालायचं, त्यांना प्रसन्न करायचं आहे. आपल्याला काहीच नाही जमलं ना, तुम्हाला माझ्या काही मैत्रिणींना असेल 4 दिवस, तर पुरुष दादांनी जरी थोडासा गोळाभर भात शिजवा, अळणी भात शिजवायचा, त्यावर चमचाभर दही घालायचं, थोडीशी साखर घाला आणि कावळ्याला आपल्याला दक्षिण दिशेकडं आपल्या घरात, तुमच्या घरात गच्ची असेल, टॅरेस असेल, बाल्कनी किंवा घराबाहेर दाराबाहेर एखादं झाडाजवळ जरी तुम्ही कावळ्याला घास ठेवला दही भात साखरेचा तरीही चालेल. तुमचे पित्र नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. म्हणून दही भाताचा हा नैवेद्य अवश्य ठेवायचा आहे. तोंड आपल्याला दही भाताचा नैवेद्य दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर ताजी ताजी चपाती, तुम्ही खीर बनवली असेल तर खीर घ्यायची, ताजी चपाती घ्यायची आणि तो नैवेद्य आपल्याला गाईला सुद्धा खाऊ घालायचा आहे. आता नसल तुम्ही काही बनवलं, ताजी चपाती घ्या, पहिली चपाती, त्यावर तूप लावून घ्या, गुळाचा खडा ठेवा आणि गाईला अवश्य खाऊ घालायचा आहे. तुम्ही आगारी दिली असेल तर अतिउत्तम श्राद्ध तिथीला, आणि आगारी दिली नसेल तुम्ही तर पुन्हा द्यायची गरज नाही तुम्हाला. तर सर्व पितृ अमावस्येला ज्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांच्या पितरांच्या तिथीला आगारी घातलेली असेल तर त्यांनी पुन्हा आगारी घालायची गरज नाही आणि ज्यांच्याकडून आगारी राहून गेली असेल त्यांनी सर्व पितृ अमावस्येला आगारी घातली तरी काही हरकत नाही. आगारी अवश्य द्या. त्या आगारीमध्ये शेणी जाळायची, त्यावर तुपाची धार टाकायची आणि जे अन्न आपण पितृदेवांना नैवेद्य ठेवलेला असेल ते अन्न छान कुस्करून घ्यायचं तूप टाकून आणि त्याचे 5 घास आगारीत टाकायचे असतात. कापूर आणि तुपाच्या साहाय्याने आपल्याला आगारी पेटवायची असते. अशी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही एखाद्या तव्यावर, लोखंडाच्या तव्यावर, कढईमध्ये आगारी पेटवू शकता आणि त्यात आपल्या पितृदेवांचे नाव घेऊन घरातल्या मुख्य व्यक्तीने 5 घास त्यात टाकायचे. याला आगारी देणं म्हणतात. तुम्ही ह्या आगारीचा घास सकाळी 12 ते 12:30 पर्यंतच करायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी सर्व पितृ अमावस्येला सर्व महिलांनी एक चौमुखी कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि त्यात मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकून तो दिवा आपल्याला घराबाहेर दक्षिणेस तोंड करून लावायचा आहे. आता कुणी तुम्हाला बाहेर नाही लावू दिला, तो दिवा तुम्ही आपल्या माठाजवळ किंवा पाण्याचं जे ठिकाण असेल, तुम्ही जिथं पिण्याचं पाणी भरून ठेवता तिथं जरी लावला, आपले पितर आनंदी होतात आणि पितृलोकात जाण्याआधी त्यांच्या वारसांना म्हणजे लेकरा बाळांना भरपूर आशीर्वाद देतात. म्हणून एक दिवा पितरांच्या नावाने संध्याकाळी या दिवशी महिलांनो जरूर लावा. त्या दिव्याची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा, नमस्कार करा. पितृदेवांना, तुमच्या घरातील पितर गेलेले पितरांना नमस्कार करा, त्यांना प्रार्थना करा. या पितृपक्षात आमच्याकडून काही चुकभूल झाली असेल तुमच्या सेवात तर क्षमा करा आणि तुमच्या लेकराबाळांना आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या, प्रगती होऊ द्या, मुलाबाळांना यश मिळू द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि एक चौमुखी दिवा अवश्य लावायचा आहे. या दिवशी तुम्हाला तुमचे मुलं खूप चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नसेल, कुणाची नजर लागलेली आहे असं जर तुम्हाला वाटत असेल, काही वेळा काय होतं ना, मुलं थोडी प्रगती करायला लागली की कुणाची ना कुणाची नजर लागत असते. काय आपल्या आईची सुद्धा, स्वतः आईची सुद्धा काही वेळा आपल्या लेकरांनाच नजरसुद्धा लागून जाते. मग अमावस्या पौर्णिमेला जर नजर काढली तर मुलांची नजर नक्कीच उतरून जाते. तर प्रत्येक आईने सर्व पितृ अमावस्येला मूल लहान असो मोठे असो, मुलांवरून थोडासा अळणी भात 7 वेळा उतरवून घराबाहेर एखाद्या कोपऱ्यात खायला, पक्ष्यांना खायला टाकून द्यायचा आहे. मुलांना काही खूप नजरबाधा झालेली असेल, बाहेरची वाईट शक्ती मुलांना त्रास देत असेल तर तुम्ही एक नारळ मुलांवरून भात पण उतरवून टाका आणि त्याचबरोबर एक नारळसुद्धा मुलांवरून 7 वेळा हा उतारा करताना मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. दक्षिणेकडं तोंड आपलं पण यायला नको उतारा काढताना आणि मुलांचं पण यायला नको, फक्त पूर्व पश्चिम उभं करा. मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत नीट 7 वेळा तो अळणी भात उतरवून घराबाहेर पक्ष्यांना टाकून द्यायचा. एक नारळ उतरवत असाल तर तो नारळसुद्धा डोक्यापासून पायापर्यंत नीट उतरवून घ्यायचा आणि बाहेर टाकून द्यायचा. पतिदेवांना नजर लागली असेल तर तुम्ही पतिदेवांवरून सुद्धा असा अळणी भात उतरवून टाकू शकता. त्याचबरोबर एक नारळ पतिदेवांवरून उतरवून टाकलं तरीही चालेल. उतारे किंवा हे असे उतारे करताना सर्व पित्रीला सर्वच जण आपल्या घरावरून नारळ ओवाळून टाकणार, उतारे करणार, पण कृपया अशा ठिकाणी टाका जिथं कुणाचा पाय पडणार नाही. आपली इडापिडा दुसऱ्यांना देऊन आपल्यावरील इडापिडा, आपली नजरबाधा कधीच उतरत नसते. म्हणून जी काही नजर काढायची असेल ती काढा. अमावस्या ही तिथी अशी असते की घरावरून, मुलाबाळांवरून इडापिडा उतरवून टाकण्याचीच ही तिथी असते. पण उतारे काढताना जरा काळजीपूर्वक काढा. एखाद्या कोपऱ्यात टाका, डस्टबिनमध्ये टाका, भर रस्त्यात कुणाचा पाय पडेल अशा ठिकाणी असे उतारे म्हणजे नारळ वगैरे फोडू नका. कृपया एखाद्या कोपऱ्यात टाकले तर अतिशय उत्तम. भाताचा उतारा काढाल तो सुद्धा कुणाच्या पायाशी येणार नाही अशा ठिकाणी आपल्याला चिमणी पाखरांना खायला टाकून द्यायचा आहे. नक्कीच तुमच्या मुलांना, पतिदेवांना घरादाराला लागलेली नजरबाधा नक्कीच उतरून जाईल. खूप फायदेशीर ठरतं. अमावस्येला साधा नारळ जरी तुम्ही उतरवून टाकला, तो नारळ उतरवताना त्यावर तुम्ही थोडंसं हळदी कुंकू लावायचं आणि मग नारळ उतरवून टाकायचा. बघा, लगेच मुलांवरील असेल, पतिदेवांवरून असेल, सर्व इडापिडा नजरबाधा उतरून जाते. त्याचबरोबर महिलांनो, सर्व पित्री अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे. संध्याकाळी एक नारळ मुख्य दारावरून सुद्धा घरातल्या मुख्य व्यक्तीने, तुम्ही महिलांनी उतरवून टाकला काही हरकत नाही. असं काही नाही की महिलांनी उतारा काढू नये, महिलांनी काढला तरी चालेल. संध्याकाळी दिवे लागणी झाल्यानंतर अगदी तुम्ही रात्रीच्या 10-11 वाजले तुम्हाला नारळ उतरवून टाकायला तरीही चालेल, पण प्रत्येक महिलेने आपल्या मुख्य दाराबाहेर उभं राहायचं, एक नारळ घ्यायचा, शेंडी घराकडं आली पाहिजे दाराकडं, अशा पद्धतीने तो नारळ पकडायचा आणि फक्त 7 वेळा तो नारळ आपल्या मुख्य दारावरून खालून वरून पूर्ण 7 वेळा उतरवून टाकायचा. उतरवताना काही नाही बोलला, फक्त स्वामींचा मंत्र म्हणा, श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी महाराज काय काय चमत्कार करतील. लगेच तुमच्या घरादाराला लागलेली नजर बाधा लगेच एका क्षणात नक्की उतरवतील. तो नारळ उतरवून टाकल्यानंतर तो नारळ कुणाच्या पायाशी येणार नाही याची काळजी घ्या. डस्टबिनमध्ये टाकून द्या किंवा एखाद्या कोपऱ्यात झाडाजवळ टाकला तरी चालेल. कोणाचं तरी चिमणी पाखरांचं पोट भरेल ते नारळ खाऊन. कोपऱ्यात नारळ टाकायचा आहे. इडा पिडा संकट असतील, शत्रू असेल, लगेच नजर उतरून जाईल, नष्ट होईल, घराची कुटुंबाची लगेच प्रगती व्हायला सुरुवात होईल. सर्व पित्रीला चुकूनसुद्धा कुणी या वस्तू दिल्या तुम्हाला तर घेऊ नका आणि खायची तर चूक मुळीच करू नका. कुणाला घाबरवण्याची माझी इच्छा मुळीच नाही आहे, पण तुमच्या हितासाठीच सांगत आहे. या जगात हित बघणारे, आपलं हित बघणारे पण बरेच लोक असतात आणि कधी कधी वाईट कसं होईल तशा प्रवृत्तीची सुद्धा काही लोक असतात. म्हणून अमावस्या तिथीला या दिवशी कुणी या वस्तू तुम्हाला दिल्या तर मुळीच खाऊ नका. तर दही भात कोणी दिला खाऊ नका, खोबरं तुम्हाला चहा दिला, खायचं पान दिलं, पेढे, पांढरी मिठाई अशा वस्तू जर कुणी दिल्या तर अजिबात घेऊ नका. आणि घ्याव्याच लागल्या तुम्हाला तर घरात आणायची चूक करू नका. एखाद्या झाडाखाली टाकून द्या आणि मग घरी यायचं आहे तुम्हाला. आणि खायच्या तर मुळीच नाही आहे. मी तुम्हाला घाबरवत नाही आहे, पण अमावस्या तिथी अशी असते की कुणी म्हणजे कुणाला वाईट करायचं असेल तर हीच तिथी एकमेव असते जी खूप प्रभावी ठरते अशा काही गोष्टी करण्यासाठी. म्हणून ह्या गोष्टी म्हणजे या वस्तू जर तुम्हाला हे पदार्थ दिले तर मुळीच खाऊ नका. त्याचबरोबर या दिवशी प्रत्येकाने पिंपळाला पूजन करायचे आहे. 2 चमचे दूध, छोटासा तांब्याभर पाणी घ्या. महिला, पुरुष, विद्यार्थी असेल प्रत्येकाने, पितृदोष असो किंवा नसो, प्रत्येकाने या दिवशी पिंपळाला पाणी अर्पण करायचं आहे. पाण्यात 2 चमचे फक्त दूध टाकायचं आणि त्यात थोडीशी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि ते पाणी घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. प्रत्येकाने हा उपाय करा. कितीही प्रखर पितृदोष असू दे, पितृ नाराज असू दे, नक्कीच प्रसन्न होतील. पिंपळाला ते पाणी अर्पण करा. पिंपळाजवळ सुद्धा एखादा दिवा लावून यायचा आहे. दिव्यात सुद्धा थोडीशी काळी तीळ टाका, तिथं पाणी अर्पण करा, दिवा लावा, पितृदेवांना नमस्कार करा, प्रार्थना करा, लक्ष्मी नारायणाला प्रार्थना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान 21 वेळा मंत्र जपायचा आहे. तिथं उभं राहून जपा किंवा बसून जपला तरीही चालेल आणि मग घरी यायचं आहे. बघा पटापट तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतील, बाधा असेल, शत्रुदोष असेल, विनाकारण कुणी काही तुम्हाला नजरदोष लावलेला असेल तर मी म्हणेल लगेच उतरून जाईल. पैशांविषयी काही समस्या असतील तर लक्ष्मी नारायण नक्कीच प्रसन्न होईल. सर्व पितृ अमावस्या खूप मोठी, वर्षातली खूप मोठी अमावस्या आहे. पिंपळ पूजन करायला चुकू नका. नक्की पिंपळाला जल अर्पण करा, एक दिवा लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः 108 वेळा मंत्र जपला तर अतिउत्तम. नाही एवढा वेळ जपता आला किमान 21 वेळा तरी हा मंत्र. संध्याकाळी प्रत्येक महिलेने आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून काय करायचं, चिमूटभर काळी तीळ घ्यायची, चिमूटभर पिवळी मोहरी हातात घ्यायची उजव्या हातात. प्रत्येक व्यक्तीवरून जेवढे व्यक्ती असेल तेवढ्या वेळा तुम्हाला काळी तीळ आणि चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. प्रत्येक व्यक्तीची वेगवेगळी दृष्ट उतारा काढायचा आहे. तर हातात पिवळी मोहरी आणि थोडीशी काळी तीळ घेऊन मुलगा असू दे, मुलगी असू दे, पती असू दे, प्रत्येकावरून 7 वेळा उतरवून तुम्हाला घराबाहेर एका भांड्यात भीमसेन कापूर जाळायचा आणि त्या कापरावर या दोन्ही वस्तू उतरवलेल्या वस्तू जाळून टाकायच्या आहे.
कितीही लागलेली नजर बाधा असेल लगेच उतरून जाईल. तुम्ही सकाळी सर्व पितृ अमावस्येला सकाळी भाताचा उतारा केलेला असेल तरीसुद्धा तुम्ही संध्याकाळी चिमूटभर काळी तीळ आणि चिमूटभर पिवळी मोहरी उतरवू शकता. असं काही नाही की सकाळी उतारा काढला मग तुम्ही संध्याकाळी काढू शकत नाही. हा उतारा पण खूप महत्त्वाचा आहे. या दोन वस्तू नक्की उतरवून भीमसेन कापूरवर जाळून टाका. भीमसेन कापूर नसेल साध्या कापरावर जाळल्या तरीही चालेल. आता ह्या वस्तू तुम्ही बाहेर फेकून दिल्या उतरवून तरीही चालेल, पण मी म्हणेल जाळून टाका, कुणाच्या पायाशी येणार नाही. जाळल्या या वस्तू तर लगेच जी काही इडापिडा असेल, नजरबाधा, संकट, शत्रुदोष लगेच नष्ट होईल. त्याचबरोबर सर्व पितृला संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर तुम्हाला हे काम करायचं आहे. महिलांनो, एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही ज्यात नेहमी कापूर जाळायचं भांडं असेल ते घ्यायचं, त्यात चमचाभर अख्खे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावर तुम्हाला एक एक करून 3-4 कापूर वड्या जाळायच्या आहे. यामुळे घरातील इडापिडा, नकारात्मकता, संकट असतील, शत्रू नाश होईल, पितृदोष असेल लगेच नष्ट होईल, पितरांना शांती मुक्ती मिळेल आणि तुम्हाला त्यांच्याकडून भरभरून आशीर्वाद मिळेल. म्हणून सर्व सर्व महिलांनी सर्व पितृ अमावस्येला संध्याकाळी मुख्य उंबरठ्यावर तांदूळावर कापूर जाळायचा आहे. तुम्ही जिथून आतमध्ये येतात मुख्य दरवाजातून, तिथंच तुम्हाला मुख्य उंबरठ्यावर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर मुख्य उंबरठ्यावर तांदळावर कापूर जाळायचा आहे. जी व्यक्ती कापूर जाळते तांदळावर त्या व्यक्तीवरील जो काही पितृदोष असतो सर्व पितृला लगेच नष्ट होतो आणि पितृदेवांकडून भरभरून आशीर्वाद मिळतात. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, म्हणजे आजची सर्व माहिती सर्व पितृ अमावस्येला काय करावं काय नाही सर्वांना कळेल. व्हिडिओला लाईक करून शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.